नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलवरती सेकंड फेजच्या संदर्भामध्ये नवीन न्यूज बुलेटिन हे प्रकाशित करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये सेकंड फेजच्या जाहिराती संदर्भात मुदतवाढच्या बाबतीत सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर दोन हजार सतरामधील शिक्षक भरतीवरती जो छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाने स्टे दिलेला होता, त्या स्टेच्या संदर्भामध्ये काल न्यायालयाने निकाल दिलेला आहे. त्या संदर्भात माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आंतरजिल्हा बदलीसाठी परिपत्रक निर्गमित केलेलं आहे, ज्यामध्ये शिक्षकांच्या ज्या आंतरजिल्हा बदल्या आहेत या आंतरजिल्हा बदलीसाठी जे वेळापत्रक आहेत हे वेळापत्रक सादर करण्यात आलेलं आहे आणि ज्यामध्ये शिक्षकांची माहिती अद्ययावत करणे, बघा शिक्षकांची माहिती पोर्टलवरती अद्ययावत करणे यासाठी दहा मार्च ही मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर जिल्हा परिषदांनी बिंदू नामावल्या तपासून घेणे व पोर्टलवर बिंदू नामावल्या व रिक्त पदांची माहिती अपलोड करणे यासाठी अकरा मार्च ते तेरा मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज भरण्याची सुविधा देणे यासाठी चौदा मार्च ते वीस मार्चपर्यंत कालावधी देण्यात आलेला आहे. अर्जाची पडताळणी, त्यानंतर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जवळपास अठ्ठावीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत राज्यातील जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या होणार आहेत. आता या आंतरजिल्हा बदल्यांचा सेकंड फेजवरती काही परिणाम होणार आहे काय? तर मित्रांनो, यामुळे थोड्या थोड्याफार प्रमाणात सेकंड फेजला उशीर होणार आहे. बघा मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पवित्र पोर्टलवरती न्यूज बुलेटिन प्रकाशित करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये पवित्र पोर् प्रणालीमार्फत शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातींच्या कार्यवाहीस मुदतवाढीबाबत. बघा, कालच्याच व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की सेकंड फेजच्या ज्या जाहिराती आहेत या जाहिराती अपलोड करण्यासाठी आस्थापनांना मुदतवाढ ही देण्यात येणार आहे आणि त्याप्रकारे आज पवित्र पोर्टलवरती न्यूज बुलेटिन प्रकाशित करण्यात आलेलं आहे. बघा, यामध्ये ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या आपण थोडक्यात पाहू. बघा, पहिल्या नंबरची सूचना आहे, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. आता हा पॉईंट आपल्या सर्वांना माहीतच आहे की वीस जानेवारीला सेकंड फेजच्या जाहिराती देण्यासाठी व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आलेली होती आणि त्याची अंतिम मुदत ही आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस होती. बघा, आज अखेर राज्यातील एक हजार सातशे एकवीस व्यवस्थापनांनी विविध माध्यमांसाठी एकूण एक हजार नऊशे दोन जाहिरातींची प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजेच बघा, राज्यातील ज्या विविध आस्थापना आहेत, व्यवस्थापना आहेत, ज्यामध्ये खाजगी संस्था, त्याचबरोबर जिल्हा परिषद, महानगरपालिका व नगर परिषदातील ज्या शाळा आहेत या शाळेंमधील पदभरतीसाठी जवळपास एक एक हजार सातशे एकवीस व्यवस्थापनांनी पवित्र पोर्टलवरती एक हजार नऊशे दोन जाहिरातींची प्रक्रिया सुरू केलेली आहे. म्हणजे या संस्थांनी पवित्र पोर्टलवरती जाहिरात अपलोड करण्यासाठी नोंदणी केलेली आहे आणि त्यांच्या जी जाहिरात आहे ही जाहिरात अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र बघा, त्यानंतरचा पॉईंट आहे दिनांक वीस जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवरती जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर सर्व व्यवस्थापनांना पवित्र पोर्टलवरती जाहिराती अपलोड करण्यासाठी पंधरा मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या मुदतवाढीमुळे राज्यातील ज्या आस्थापना आहेत त्या आस्थापनांच्या जागा या वाढणार आहेत. म्हणजेच शिक्षक पदभरतीचा जो सेकंड फेज आहे हा जास्त जागांचा होणार आहे. त्यामुळे जेवढी मुदतवाढ मिळेल तेवढं सेकंड फेजमधील जे अभिज्ञताधारक वाट पाहत आहेत त्यांचा फायदा होणार आहे. त्यामुळे आणखी काही दिवस धीर धरा. सेकंड फेजच्या जाहिराती अपलोड झाल्यानंतर जाहिराती अपलोड झाल्यानंतर निवड यादी लागेलच, मात्र जास्तीत जास्त मुलांना संधी कशी भेटेल, आपल्याबरोबरच इतरही आपले जे बांधव आहेत या बांधवांचा या सेकंड फेजमध्ये नंबर लागला पाहिजे याची थोडीशी भावना मनात ठेवा आणि त्यामुळे जास्तीत जास्त मुलांना न्याय मिळेल. बघा, त्यानंतरचा पॉईंट आहे, आता हा सर्वच व्यवस्थापनांना आवाहन करण्यात आलेला आहे की शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरती जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या या न्यूज बुलेटिनमध्ये व्यवस्थापनांसाठी जाहिराती अपलोड करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. बघा मित्रांनो, दोन हजार सतराच्या शिक्षक भरतीच्या जी याचिका आहे या याचिकेची पार्श्वभूमी आपण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि बघा, त्या याचिकेची त्या याचिकेमध्ये जी तीस नोव्हेंबरला एकोणतीस व तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निवड यादी प्रकाशित करण्यात आलेली होती, त्या निवड यादीला न्यायालयाकडून स्टे देण्यात आलेला होता. आणि आता आज कालच्या या सत्तावीस फेब्रुवारीच्या निर्णय जो कोर्टाने दिलेला आहे त्यानुसार यापूर्वी पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायालयाने दोन हजार सतराच्या भरतीमधील या निवड यादीवरती जी रिक्त, अपात्र, गैरहजर उमेदवारांची निवड यादी प्रकाशित करण्यात आलेली होती त्या निवड यादीवरती स्टे दिलेला होता. मात्र काल सत्तावीस फेब्रुवारीला माननीय न्यायालयाने या निवड यादीवरील जो स्टे आहे तो स्टे उठवलेला आहे आणि त्या उमेदवारांच्या नियुक्तीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. मात्र न्यायालयाने या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे, बघा आता हा जो निकाल आहे हा त्या याचिकेचा अंतिम निकाल नाही. शासनामार्फत जे भरतीवरील स्टे उठवण्यासाठी सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल केलेलं होतं त्या सिव्हिल ॲप्लिकेशनचा हा निकाल आहे. तर बघा, आता कोर्टाने स्टे उठवलेला आहे, त्यामुळे रिक्त, अपात्र व गैरहजर जागेमधील जे जवळपास तीनशे बत्तीस उमेदवार आहेत त्या तीनशे बत्तीस उमेदवारांना नियुक्ती देण्यासाठी कोर्टाने परवानगी दिलेली आहे. मात्र या ऑर्डरमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या मुला या मुलांना जी नियुक्ती देण्यात येणार आहे त्या नियुक्ती आदेशवरती माननीय न्यायालयाच्या अंतिम आदेशाच्या निर्णयाच्या अधीन राहून ही नियुक्ती देण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर कोर्ट निर कोर्ट निर्णयाच्या जो अंतिम निर्णय येईल त्या निर्णयाच्या अधीन राहून या उमेदवारांना नियुक्ती देण्यात येणार आहे. ज्या प्रकल्पग्रस्त उमेदवारांनी ही याचिका दाखल केलेली होती त्या मूळ याचिकेचा अद्याप अंतिम निकाल न्यायालयाने दिलेला नाही. आणि आता राहिला प्रश्न माजी सैनिक जागेचा. तर बघा, माजी सैनिक जागेची यादी लावण्यासाठी कुठल्याही प्रकारचा कोर्टाचा स्टे नव्हता. मात्र शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी त्या यादीवरती स्टे येऊ नये यासाठी त्या निवड याद्या जाहीर केलेल्या नाहीत. मात्र आता या सिव्हिल ॲप्लिकेशनमधील जी ऑर्डर आहे या ऑर्डरमध्ये नमूद केल्याप्रमाणे कोर्ट निर्णयाच्या अधीन राहून मुलांना किंवा जे अभिज्ञताधारक आहेत त्यांना नियुक्ती देण्यास हरकत नाही. तर आता यापुढील ज्या निवड याद्या आहेत, जसं की माजी सैनिक निवड यादी, तर ही निवड यादी ही शासनाने कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून लवकरात लवकर जाहीर करावी आणि दोन हजार सतरामधील उमेदवारांना शेवटी कोर्टाचा निर्णय जो येईल तो मान्य असेल आणि त्यानुसार शासनाने या जागा लवकरात लवकर भरायला पाहिजेत. तर बघा, अशा प्रकारे ही काल जी सिव्हिल ॲप्लिकेशन आहे त्या सिव्हिल ॲप्लिकेशनचा हा निकाल आलेला आहे. या याचिकेचा अंतिम निकाल अद्याप आलेला नाही. त्यामुळे कोर्ट निर्णयाच्या अधीन राहून या रिक्त, अपात्र, गैरहजर जागेतील उमेदवारांना नियुक्त्या ऑर्डर या मिळणार आहेत. धन्यवाद.